मित्रांनो, AIची ओळख आता जवळपास सगळ्यांनाच झालेली आहे. असं क्वचित एखाद दुसरा कोणी पर्सन असेल की ज्याला AI बद्दल अजून अवेअरनेस नाही किंवा माहिती नाही आहे. क्वचित लोक असतील असे, जवळपास सगळ्यांनाच अवेअरनेस आहे. AI कडून अनेक गोष्टी करून घेता यायला लागल्या, अनेक ठिकाणी AIचा उपयोग व्हायला लागला. अगदी शेतीपासून तर रिसर्च सेंटर्सपर्यंत आणि स्कूल्सपासून तर हॉस्पिटल्सपर्यंत सगळीकडे AI वापरलं जात आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. आता मी त्याच्यावर जास्त चर्चा करत नाही. आता AIचा एक रोल जो आहे तो म्हणजे सॉफ्टवेअर किंवा ॲप्लिकेशन डेव्हलपमेंट. आपल्याला एखादा ॲप्लिकेशन डेव्हलप करायचं असेल, एखादं सॉफ्टवेअर डेव्हलप करायचं असेल तर तिथे AI आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मदत करतो. हे देखील बऱ्याच जणांना माहिती आहे. तुम्ही ChatGPT कडून चांगला कोड लिहून घेऊ शकतात. डीपसीक आहे, जेमिनी आहे, ग्रॉक आहे, भरपूर सारे टूल्स आहेत. अनेक AIचे असे टूल्स आहेत की जे तुम्हाला वेगवेगळ्या लँग्वेजेसमध्ये कोड लिहून द्यायला मदत करतात. इथपर्यंत जवळपास सगळ्यांना माहिती आहे. आज आपण थोडा वेगळा विषय या ठिकाणी बघतो आहोत आणि तो विषय असा आहे की software development process, entire process जर बघितली तर त्याच्यामध्ये खूप साऱ्या ऍक्टिव्हिटी असतात. नंबर ऑफ ऍक्टिव्हिटीज कशा असतात बघा. सगळ्यात पहिल्यांदा सॉफ्टवेअर आपल्याला म्हणजे जो प्रॉब्लेम आहे तो समजून घ्यावा लागतो. त्याच्यासाठी फर्स्ट ऍक्टिव्हिटी असते सॉफ्टवेअर अनालिसिस. सॉफ्टवेअर अनालिसिस करणारी एक टीम असते कंपनीमध्ये आणि ती सॉफ्टवेअरचं पूर्ण अनालिसिस करतात, म्हणजे एक्झॅक्टली काय करायचं आहे ते टास्क पूर्ण समजून घेतात. मग त्याच्यानंतर येतो पुढचा फेज, सॉफ्टवेअरचा prototype designing, software designing. Software कसं असेल, त्याचं डिझाईन कसं असेल, त्याचा फ्रंट एंड, त्याचा बॅक एंड, सगळ्या गोष्टी, त्याचा प्रोटोटाईप कसा असेल, हे सगळं डिझायनिंग करावं लागतं. याच्यासाठी नंतर एक वेगळी टीम असते. अनालिसिस करणारे लोक जे आहेत ते या डिझाईन टीमला रिपोर्ट करतात आणि मग डिझाईन टीम त्याप्रमाणे त्याचं डिझायनिंग तयार करतात. आणि मग हे फायनल डिझाईन जे तयार होतं त्याचं अप्रुव्हल झाल्यानंतर मग त्याच्याशी रिलेटेड कोडिंग केलं जातं. पुढचा फेज असतो कोडिंग. कोडिंग करण्यासाठी मग वेगवेगळ्या लँग्वेजेस असतात. मग त्याच्यामध्ये कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर्स असतात. कोणाला जावा लँग्वेज येते, कोणाला PHP येते, कोणाला पायथन येते, कोणाला .NET येते, वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आहेत, खूप सारे नाव आहेत. मग ह्या कुठल्या तरी लँग्वेजेसमध्ये, कुठल्या तरी टेक्नॉलॉजीजमध्ये हे कोडिंग केलं जातं आणि हे कोडिंग करणं ही एक ऍक्टिव्हिटी असते. आणि याच्यासाठी प्रोग्रामर्स असतात. मग त्याच्यामध्ये ज्युनियर प्रोग्रामर्स असतात, सिनियर प्रोग्रामर्स असतात, असिस्टंट प्रोग्रामर्स असतात, अशी एक टीम असते पूर्ण आणि ते सगळे हे कामं करत असतात. त्याच्यानंतर मग सॉफ्टवेअर तयार झाल्यावर म्हणजे कोडिंग झाल्यावर मग त्याचं टेस्टिंग करावं लागतं आणि टेस्टिंग करणारी पुन्हा स्वतंत्र एक टीम असते. सॉफ्टवेअरचं टेस्टिंग करणं ही एक मोठी ऍक्टिव्हिटी आहे. टेस्टिंग हा सगळ्यात महत्त्वाचा काय म्हणू आपण की एक रोल असतो आणि प्रॉपर टेस्टिंग केलेलं सॉफ्टवेअर नंतर कस्टमरला दिलं जातं. जर त्याच्यात बग्स राहून गेले आणि ते डायरेक्ट कस्टमरला दिलं गेलं तर त्याचा इम्पॅक्ट खूप म्हणजे काय म्हणू आपण वाईट असतो आणि त्या सॉफ्टवेअरचं नंतर मार्केट खूप खराब होऊन जातं. म्हणून सॉफ्टवेअर कंपनी टेस्टिंगवर खूप सारा पैसा खर्च करते. एक एक्सपर्ट टीम असते जी सॉफ्टवेअरचं टेस्टिंग करणारी असते. मग सॉफ्टवेअर टेस्टिंग ही वेगळी ऍक्टिव्हिटी आहे आणि ती करणारी पुन्हा एक टीम आहे. आणि फायनल टेस्ट झालेलं सॉफ्टवेअर जे आहे त्याला आपण म्हणतो रेडी टू डिप्लॉय. आता डिप्लॉयमेंटसाठी हे सॉफ्टवेअर तयार झालंय आणि लास्ट प्रोसेस असते मग सॉफ्टवेअरची डिप्लॉयमेंट प्रोसेस. म्हणजे ज्यांच्यासाठी ते सॉफ्टवेअर बनवलंय त्यांना ते सॉफ्टवेअर वापरायला दिलं जातं. त्यांना मग ट्रेनिंग द्यावं लागतं, कसं वापरायचं वगैरे, त्यांचे फीडबॅक्स घ्यावे लागतात, बऱ्याच ऍक्टिव्हिटी त्याच्यामध्ये असतात. फायनल डिप्लॉयमेंट स्टेज ही सगळ्यात फायनल स्टेज असते. बघा, आता अनालिसिस पासून तर डिप्लॉयमेंट पर्यंत खूप साऱ्या ऍक्टिव्हिटी कराव्या लागतात आणि प्रत्येकासाठी वेगवेगळे AI tools आपल्याला यूज करावे लागतात. प्रोटोटाईप डिझायनिंगसाठी तुम्ही वेगळं टूल वापरतात, अनालिसिस करताना तुम्ही वेगळ्या टूलची मदत घेतात, कोडिंगसाठी तुम्ही वेगळं टूल वापरतात, टेस्टिंगसाठी पुन्हा टूल्स असतील, डिप्लॉयमेंट करण्यासाठी टूल्स असतील. म्हणजे वेगवेगळे AI tools वापरून आपण हे सगळं आतापर्यंत करत होतो. आणि आत्ता आज आपण जे बघतो आहोत ते रिप्लाइटचं Agent 3 नावाचं जे काही अपडेट आहे ते अतिशय पॉवरफुल आहे. आणि हे काय करू शकतं, तर या सगळ्या ऍक्टिव्हिटी हा एकटा करू शकतो. सॉफ्टवेअरच्या प्रोटोटाईप डिझायनिंग पासून तर फायनल डिप्लॉयमेंट पर्यंतच्या, इव्हन टेस्टिंग वगैरे सगळं, कोडिंग बिडिंग सगळं हा Agent 3 करणार आहे. पॉवरफुल आहे. आता हा Agent 3 जो आहे तो फक्त ऍप्लिकेशन डेव्हलपमेंट करतो का, तर नाही, तो AI agent सुद्धा तयार करून देऊ शकतो. म्हणजे आता बघा, AI agent पुन्हा AI agent बनवायला लागलेत. खतरनाक मोड आहे आता AIचा. हा एजंट एजंट्स तयार करायला लागलेत म्हटल्यानंतर आता माणसासाठी बऱ्याच गोष्टी आता रिस्ट्रिक्टेड आहेत. आपल्याला आपलं काम काय, फक्त आता हे करून घेणे, बस एवढंच आहे. मग आता तुम्हाला काय शिकावं लागेल, तुम्हाला हे वेगवेगळे जे काय एजंट्स आहेत AIचे ते कसं काम करतात, त्यांच्याकडून कसं काम करून घ्यायचं हे फक्त आपल्याला शिकावं लागेल. मग AIचा उपयोग करून आपण अगदी full fledge final web application असेल किंवा कुठलंही ऍप्लिकेशन असेल ते Agent 3च्या मदतीने कसं तयार करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नक्कीच या सगळ्या गोष्टी ऐकल्यावर तुमच्या लक्षात आलं असेल की आजची व्हिडिओ ही खूप पॉवरफुल आहे, एकदम डिफरंट आहे. शेवटपर्यंत प्रत्येक स्टेप व्यवस्थितपणे बघा आणि जर तुम्हाला याच्यातून काही नवीन शिकायला मिळालं तर नक्की या चॅनल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला आता मी तुम्हाला प्रॅक्टिकली हा Replit Agent 3 कसा वापरायचा हे या ठिकाणी दाखवतो. ओके, बघा आता आपल्याला रेप्लिटवर जे काही ॲप्लिकेशन तयार करायचं आहे त्याच्यासाठी तुम्ही पहिल्यांदा ही वेबसाईट सुरू करतात. मी याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. इथे रेप्लिटवर आल्यानंतर तुम्हाला Agent 3 option दिसतोय बघा, किंवा तुम्ही डायरेक्ट इथे replit.com/agent3 लिहिलं तरी चालेल आणि मग तुमचा हा प्लॅटफॉर्म जो आहे तो या पद्धतीने सुरू होईल. आता रेप्लिटवर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला साइन इन करावं लागेल या ठिकाणी, म्हणजे लॉग इन करावं लागेल किंवा साइन अप करावं लागेल. म्हणजे तुमचं अकाउंट नसेल तर तुम्ही इथे साइन अप करून घ्या, ऑलरेडी अकाउंट असेल तर तुम्ही लॉग इन करून घ्या. तर मी साइन अपला क्लिक करतो आणि इथे तुम्ही Google account through sign up करू शकता. सक्सेसफुली साइन अप केल्यानंतर तुम्ही रेप्लिटच्या प्लॅटफॉर्मवर या ठिकाणी येतात. अगदी क्लीन असा त्याचा एक काय म्हणू आपण इंटरफेस आहे. याच्यात तुम्हाला खाली बटन दिसत आहे बघा, तुम्ही काय काय तयार करू शकता. तुम्ही वेब ॲप तयार करू शकतात, तुम्ही एखादं डेटा ॲप बनवू शकतात, एखादा 3D game तुम्हाला तयार करता येईल किंवा एक जनरल ॲप्लिकेशन्स तुम्ही बनवू शकतात. आणि सगळ्यात पॉवरफुल म्हणजे काय अजून त्याच्यामध्ये तुम्ही ऑटोनॉमस एजंट्स बनवू शकता, जे आपण N8N किंवा मेकने करतो ते या ठिकाणी तुम्हाला करता येऊ शकतं. म्हणजे आता तुम्हाला रेप्लिटवर हे सगळे पर्याय दिलेले आहेत, याच्यापैकी तुम्हाला जे काय डेव्हलप करायचे ते तुम्ही करू शकता. या साईडला तुम्ही डेव्हलप केलेले जे ॲप्स असतील ते तुम्हाला या ठिकाणी दिसतील. त्याच्यानंतर महत्त्वाचं काय बघा याच्यामध्ये अजून रेप्लिटवर जे ॲप आपण तयार करू वेब ॲप, ते ॲप आपल्याला इथूनच पब्लिश देखील करता येऊ शकतं. ठीक आहे, मग आता इथे खाली तुम्हाला दिसतंय टोटल 10 ॲप तुम्हाला बनवता येऊ शकतात. त्यापैकी एक माझं ऑलरेडी बनवून झालं आहे म्हणून इथे 1 out of 10 तुम्हाला या ठिकाणी दिसतंय. ठीक आहे, एजंट मी अजून काही यूज केलेला नाही आहे, 0 युजेस या ठिकाणी दिसतंय. ओके, आणि जर तुम्हाला रेप्लिट वाटलं की पॉवरफुल आहे आणि क्लायंटसाठी तुम्ही हे ॲप बनवण्यासाठी वापरणार असाल तर मग तुम्ही त्याचा प्लॅन अपग्रेड करू शकतात. ठीक आहे, आता इथे रेप्लिटमध्ये आपल्याला अजून काय काय गोष्टी दिलेल्या आहेत तुम्हाला स्क्रोल करून या ठिकाणी बघता येऊ शकतं आणि तुम्ही बनवलेले ॲप या ठिकाणी तुम्हाला दिसतात. ठीक आहे, आता एक नवीन ॲप आपल्याला बनवायचं आहे, त्यासाठी तुम्ही क्रिएट ॲपवर या ठिकाणी क्लिक करणार आणि मग तुम्हाला इथे तुमच्या ॲपचा एक प्रॉम्प्ट द्यायचा आहे. आता आपण वेब ॲप बनवणार आहोत, मग तुम्ही इथे वेब ॲप ऑप्शन सिलेक्ट करा आणि तुमचा जो प्रॉम्प्ट आहे तो तुम्ही या ठिकाणी द्या. ठीक आहे, आता प्रॉम्प्ट काय द्यायचा हा मोठा प्रश्न पडतो. पहिल्यांदा तुम्हाला नेमकं काय बनवायचं आहे त्याचा तुम्ही एक नियोजन करा, प्लॅन करा आणि मग प्रॉम्प्ट बनवून देण्यासाठी तुम्ही ChatGPTचा उपयोग करू शकता. बघा, आता मी ChatGPTला प्रॉम्प्ट बनवायला सांगतो. आता मी ChatGPTला असं सांगतो की मला एक Replit Agent 3 वरून ॲप बनवायचं आहे आणि त्यासाठी मला एक प्रॉम्प्ट लिहून हवा आहे. आता ॲप काय बनवायचं आहे बघा, आपल्याला एक्सपेन्स आणि इन्कम ट्रॅकिंग सिस्टीम तयार करायची, आपले रोजचे होणारे खर्च आणि आपल्याला रोजचं होणारं उत्पन्न याचा एक आपल्याला थोडक्यात सिस्टीम बनवायची आहे. म्हणजे आपण खर्च केला की त्याचं रेकॉर्ड आपल्याला मेंटेन करता येईल, आपल्याला कुठून सोर्स ऑफ इन्कम, कुठून इन्कम मिळत असेल तर आपले झालेले इन्कम आपण त्याच्यामध्ये रेकॉर्ड करू आणि मग त्याच्यावरून आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी बघता येऊ शकतात की आज दिवसभरात माझा किती एक्सपेन्स झाला किंवा किती इन्कम झाला, म्हणजे मग आपला इन्कम किती होतोय, एक्सपेन्स किती होतोय, याच्यावर आपल्याला लक्ष ठेवता येऊ शकते. सिम्पल ॲप आहे, याच्यात काही जास्त कॉम्प्लिकेशन्स नाही आहेत. मग आता मी ChatGPTला सांगतो create a prompt for generate web app in Replit Agent 3. This web app will be Useful for expense and income tracking. Okay, income tracking. बस, जास्त काही खूप सांगायची गरज नाही. ChatGPT समजून घेतो की एक्झॅक्ट तुम्हाला काय हवं आहे. तुम्ही इन्कम आणि एक्सपेन्स ट्रॅकिंगची एक सिस्टीम बनवताय आणि त्याच्यासाठी प्रॉम्प्ट लिहून द्या. इतकं सुद्धा लिहायची गरज नाही आहे. आणि मी Replit Agent 3 वापरतोय असं मी त्याला सांगतो, म्हणजे तो त्या पद्धतीने प्रॉम्प्ट आपल्याला लिहून देईल. बघा, आता एक प्रॉम्प्ट या ठिकाणी जनरेट होईल आणि हा प्रॉम्प्ट जो आहे तो Replit Agent 3ला आपल्याला द्यायचा आहे. आता Replit Agent 3 अनेक ॲक्टिव्हिटी करणार आहे, म्हणजे अगदी नेमकं आपल्याला काय बनवायचं आहे त्याच्या ॲनालिसिसपासून तर त्याचा पूर्ण काय म्हणू आपण डिझायनिंग, त्यानंतर कोडिंग, टेस्टिंग, सगळे फेजेस तो या ठिकाणी पूर्ण करत असतो. बघा, आता हा डिटेल प्रॉम्प्ट या ठिकाणी मी ChatGPTकडून तयार करून घेतला आहे. बघा, आता हा कंप्लीट प्रॉम्प्ट आहे. या प्रॉम्प्टमध्ये त्याने बऱ्याच गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत आणि अगदी डिटेल सगळ्या गोष्टी तो आपल्याला देतो जे Replit Agent 3ला लागणार आहे. तो इथे काय म्हणतो बघा, you are Replit Agent 3, म्हणजे मी हा प्रॉम्प्ट जेव्हा Replit Agent 3ला देईल तेव्हा तो त्याला आठवण करून देतो की तू Replit Agent 3 आहे, build a full stack production ready expense and income tracker web app. आणि मग त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी त्यांनी दिल्यात, काय काय फीचर असले पाहिजे वगैरे सगळं डिटेलमध्ये तो या ठिकाणी देतो आहे. ठीक आहे, आपण काय करू आता याला प्रॉम्प्टला इथून कॉपी करून घेऊयात आणि आपण सरळ आता रेप्लिटवर जाऊ आणि रेप्लिटवर तो प्रॉम्प्ट इथे पेस्ट करू. बघा, तुमच्या डोक्यात जी काही कल्पना असेल तुम्ही ती ChatGPTला सांगा आणि ChatGPT तुम्हाला प्रॉम्प्ट तयार करून दिला. आता तो प्रॉम्प्ट मी या ठिकाणी पेस्ट करतोय. बघा, तो प्रॉम्प्ट इथे पेस्ट झाला आहे आणि आता जस्ट मी इथे स्टार्ट चॅट बटनला क्लिक करतो आणि आपला Replit Agent 3 त्याचं काम सुरू करेल. बघा, आता नंबर ऑफ स्टेजेस त्याच्या असतील, खूप सुंदर आहे. अगदी प्रत्येक ॲक्टिव्हिटीवर तो आपल्याला काय म्हणू की एक डिटेल देत जाईल. बघा, आता त्याचं काम सुरू झालं. सगळ्यात पहिले तो प्लॅनिंग करतोय आणि मग बिल्डिंग करेल, दोन टास्क करायचे. आता प्लॅन बघा तो किती सुंदर तयार करतो. आता तुमच्यासमोर त्याचं प्लॅनिंग चालू आहे, म्हणजे ॲनालिसिस करतोय तो आता पूर्ण सॉफ्टवेअरचे. बघा, इथे दिसतंय, I will analyse your requirements for expenses and income tracker web app. मी तुम्हाला सांगितलं की सिस्टीम ॲनालिस्ट म्हणून काही लोकं असतात जे आपल्या सॉफ्टवेअर कंपनीमध्ये सॉफ्टवेअरचं ॲनालिसिस करतात. अगदी तेच काम तो आता करतोय. पहिल्यांदा तो काय करतोय, नेमकं त्याला काय आपण करायला देतोय टास्क, तो टास्क समजून घेतोय, त्याचा पूर्ण प्लॅन तो तयार करेल. तो जो प्लॅन जनरेट होईल या ठिकाणी तो आपल्याला दाखवेल. बघा, आता त्याने प्लॅन बनवला. तुम्ही हा प्लॅन जो आहे तो वाचू शकता. इथे त्याने दिला आहे I will include the following features. हां, तो काय काय करणार आहे तो सगळं आपल्याला इथे सांगतोय. इथे तो सगळं त्या फीचर्समध्ये सांगतोय की simple Local authentication with session management and demo user, email ID, password वगैरे तुम्ही तो देणार, म्हणजे लॉग इन सिस्टीम क्रेडेन्शियल्स तुम्ही दिल्यावर तो सिस्टीम सुरू करेल. कंप्लीट ट्रान्झॅक्शन, क्रूड ऑपरेशन्स तो करतो. क्रूड ऑपरेशन्स म्हणजे काय? सी म्हणजे क्रिएट, आर म्हणजे रीड, you म्हणजे अपडेट आणि डी म्हणजे डिलीट. म्हणजे कुठलाही डेटा जो आहे तो चार प्रकारे आपण हाताळतो. डेटा स्टोअर करणे म्हणजे क्रिएट, डेटा रीड करणे, डेटा अपडेट करणे म्हणजे मॉडिफाय करणे आणि डेटा काढून टाकणे. बस, बेसिकली चार ऑपरेशन्स असतात. तो आता ह्या सगळ्या गोष्टींवर म्हणजे आपले एक्सपेन्सेस आणि इन्कम याच्यावर हे क्रूड ऑपरेशन्स तो परफॉर्म करणार आहे. सगळं डिटेल तो सांगतोय बघा. आता हे तुम्ही निवांत वाचू शकतात. याच्यात तुम्हाला काही चेंजेस हवे असतील तर तुम्ही इथे चेंजेस करू शकता. बघा, इथे चेंज प्लॅन बटन दिलं आहे. ही फॅसिलिटी इतर ठिकाणी आपल्याला मिळत नाही, जी Replit Agent 3मध्ये मिळते. चेंज प्लॅनवर क्लिक केल्यावर तुम्हाला वाटलं या प्लॅनमध्ये अजून काही गोष्टी ॲड करायच्या आहेत, तुम्ही करू शकता, किंवा एखादी ॲक्टिव्हिटी तुम्हाला याच्यातली नको आहे, तुम्ही काढून पण टाकू शकतात. म्हणजे चेंज प्लॅन करता येईल. आणि जर तुम्हाला वाटलं प्लॅन ओके आहे तर मग आता तुमच्यासमोर या ठिकाणी दोन ऑप्शन आहेत. एक खाली पहिला ऑप्शन दिसतोय बिल्ड the entire app. आता त्याला आपण सांगू शकतो की या प्लॅनप्रमाणे एंटायर ॲप बनव, 20 पेक्षा जास्त मिनटं त्याला लागू शकतात. आणि जर तुमच्याकडे याचं डिझाईन असेल तर तुम्ही स्टार्ट विथ डिझाईन करू शकता. फिग्मा नावाचं टूल असतं, त्याच्यात तुम्ही प्रोटोटाईप डिझाईन करू शकतात. मी नंतर एक व्हिडिओ त्याच्यावर बनवणार आहे. फिग्मा डिझाईन्स आपण तयार करून घ्यायच्या आपल्या ॲप्लिकेशनच्या आणि त्या डिझाईनवरून तो पूर्ण ॲप्लिकेशन बनवून देतो. हा सेकंड ऑप्शन, जर तुमच्याकडे डिझाईन रेडी असेल तर तुम्ही हा वापरा. आता आपल्याला त्याला बिल्ड the entire app सांगायचं आहे, म्हणजे डिझाईन पण तूच कर आणि ॲप पण तूच बनव, असं आपण त्याला थोडक्यात सांगतोय. आणि मी हा पहिला ऑप्शन चूज करतो आणि इथे स्टार्ट बिल्डिंग बटनला क्लिक करतो. ओके, आता तो त्याचं काम सुरू करेल बघा. आता या ठिकाणी Replit Agent जो आहे, पूर्वी Replit जो होता Agent 3च्या अगोदर त्याचं पहिलं व्हर्जन जे आलं तो जास्तीत जास्त 2 मिनिटांपर्यंत ऑटोनॉमसली थिंकिंग करायचा. 2 मिनिटांमध्ये जेवढ्या गोष्टी त्याला करणं शक्य तेवढ्या तो करायचा. हळूहळू तो टायमिंग वाढत गेला आणि आता चक्क Agent 3 जो आहे तो 3 तास तुमच्यासाठी सतत ऑटोनॉमसली काम करू शकतो. मग 3 तास नेमका तो काय करेल? तो ॲप्लिकेशनचं डिझाईन करेल, ॲनालिसिस करेल, त्याच्यानंतर त्याचं कोडिंग करेल, टेस्टिंग करेल. टेस्टिंग करताना त्याला जर काही बग्स म्हणजे काही एरर दिसल्या तर त्या एरर तो दुरुस्त करेल, पुन्हा टेस्टिंग करेल, पुन्हा एरर आल्या तर त्या दुरुस्त करेल, सगळं तो करेल. म्हणजे एक सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगची टीम जी असते पूर्ण एखाद्या कंपनीमध्ये, त्या टीममध्ये प्रत्येक वेगवेगळ्या ग्रुपचं जे काम असतं तो तो एकटा सगळं काम या ठिकाणी करतो. आणि मग फायनली तो जेव्हा हे सगळं करत असतो, आपल्याला मध्ये मध्ये तो सगळं डिटेल दाखवत जातो की मी आता ह्या स्टेजला काय काम केलं, पुढच्या स्टेजला काय काम केलं. आता हे ॲप्लिकेशन बनवायला त्याला त्यांनी सांगितलं आहे कमीत कमी 20 मिनटं त्याला लागणार. आता मी व्हिडिओ 20 मिनटं कंटिन्यू चालू ठेवली तर मोठी होईल. मी आता थोडा पॉज करतो ॲप्लिकेशन पूर्ण बिल्ड झालं की मग मी तुम्हाला ते पुन्हा दाखवतो. बघा, आता तो ॲप जे आहे ते नियर अबाउट तयार झालं आहे आणि आता त्याचा तो टेस्टिंग करतोय. बघा, टेस्टिंग your app आणि तुमच्यासमोर हे लाईव्ह टेस्टिंग या ठिकाणी दिसतंय बघा. आता या टेस्टिंगमध्ये तो डेमो आपला त्याला जो काही त्याने ID password तयार केलेला आहे डेमो म्हणून, तो इथे एंटर करतोय, चेक करतोय पूर्ण, म्हणजे कम्प्लिटली त्याला तो सेल्फ टेस्ट करतोय. हा त्याचा स्वतःचा ब्राउझर आहे. बघा, तुम्ही इथे ऑपरेट होताना दिसतंय बघा, त्याचा ID password तो टाकतो, चेक करतो आणि त्याला जर त्या गोष्टी प्रॉपर दिसल्या नाहीत तर त्याला तो दुरुस्त पण करतो, रिपेअरिंग पण तोच करतो. म्हणजे जिथे कुठे त्याला मिस्टेक दिसतील की एरर आहे, बग्स आहेत आणि ते तो फिक्सिंग पण करतो. टेस्टिंगच्या अगोदर जेव्हा तो ॲप बनवत होता त्यावेळेला बघा त्याने काय काय केलं हे सगळं तो दाखवतोय आपल्याला इथे. बघा, इथून सुरुवात झाली, त्याने प्रोसेस सुरू केली आणि तो आपल्याला म्हटला की get notified when your app is ready. तुमचा ॲप तयार झाला की मी तुम्हाला नोटिफाय करतो. आणि मग त्यांनी सुरुवात केली. मग तो पुढे सांगत गेला बघा आपल्याला, I can see that the expenses and income tracking application is already well build. Let me first check the current state and fix any issues, then create a task list to tell all the MVP features. आणि मग तो चेकलिस्ट तयार करतो, पुन्हा सगळ्या गोष्टी चेक करतो, परत त्याला कुठे काही एरर वाटली फिक्स करतो, रिस्टार्ट करतो सिस्टीम, पुन्हा बघतो, पुन्हा रिस्टार्ट करतो. हे तो कंटिन्युअस करतो. म्हणजे एखादी सॉफ्टवेअर टीम जशा पद्धतीने काम करते तसं तो सगळं करत असतो. आणि फायनली मग ते ॲप कंप्लीट झाल्यावर त्याचं टेस्टिंग तो या ठिकाणी करतोय आणि कंप्लीट टेस्टिंग झाल्यानंतर आता तो फायनलाइज करतोय त्याला आणि मग आपलं ॲप जे आहे ते डिप्लॉयमेंटसाठी आपल्याला रेडी मिळतं. आता या ठिकाणी पूर्ण ॲप रेडी झाल्यावर त्याचा प्रिव्ह्यू तुम्हाला इथे दिसेल आणि मग तुम्ही टेस्ट करू शकता आणि त्यानंतर मग त्याला इथून पब्लिश करता येईल आपल्याला. तर आपण आता अजून तो वर्किंग करतोय त्याच्यावर. बघा, इथे पूर्ण फायनलाइज झाल्यानंतर आपण त्याला टेस्ट करूयात एंड युजर म्हणून आणि तो बरोबर त्या पद्धतीने काम करतो का आपण बघूया. आता आपलं ॲप्लिकेशन जे आहे ते इथे बिल्ड झालेलं आहे. आपण या ठिकाणी त्याला एक न्यू टॅबवर ओपन करून बघूयात. बघा, आता एक मी न्यू टॅबवर आपलं ॲप्लिकेशन जे तयार झालं आहे ते या ठिकाणी ओपन करतोय आणि पूर्ण ॲप्लिकेशन जे आहे ते आपण या ठिकाणी बघतोय. बघा, आता अतिशय सुंदर असं त्याने ॲप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी तयार करून दिलेलं आहे. ठीक आहे, आता इथे तुम्ही त्यांनी दिलं आहे बघा इथे डेमो क्रेडेन्शियल्स, तुम्ही इथे हे यूज करू शकतात, डेमो ॲट लोकल किंवा पासवर्ड तुम्ही हा यूज करू शकतात लॉग इन करण्यासाठी, किंवा तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकतात. आपण एक न्यू रजिस्टर या ठिकाणी करून बघूयात. ठीक आहे, आता मी इथे फुल नेम देतो. ठीक आहे, मी काहीतरी एक टेम्पररी ईमेल ID त्याला दिला, पासवर्ड एक समथिंग त्याला काहीतरी देऊन टाकतो.
ओके, आणि एक अकाउंट क्रिएट करतो. ओके, ठीक आहे. ते हा abcd@gmail.com आणि हा एक पासवर्ड मी या ठिकाणी क्रिएट केला. आता एक अकाउंट या ठिकाणी क्रिएट झाला आणि तो लॉग इन पण झाला. बघा, आता आपल्या अकाउंटमध्ये आला आहे. इथे तुम्हाला एक सुंदर डॅशबोर्ड दिसतोय बघा या ठिकाणी. या डॅशबोर्डमध्ये तुम्हाला तो दाखवतोय टोटल इन्कम किती झालं आहे, टोटल एक्सपेन्स किती झाला आहे, नेट बॅलन्स तुमचा किती आहे. हां, इथे सगळं तो दाखवतोय. इथे ट्रान्झॅक्शन्समध्ये आपण गेलो त्याच्यात तुम्हाला टाईप्स दिसतात बघा, ऑल टाईप्स. इथे तुम्हाला समजा इन्कमचे ट्रान्झॅक्शन किती झाले किंवा एक्सपेन्स किती झाले बघता येऊ शकतात. इथून ट्रान्झॅक्शन ॲड देखील करता येईल. इथे आपण ॲड ट्रान्झॅक्शनला क्लिक करू. सपोज या ठिकाणी मला एक इन्कमचं ट्रान्झॅक्शन ॲड करायचं आहे. इन्कम झाला, अमाऊंट देतो मी या ठिकाणी. सपोज मला 200 रुपीज इन्कम झाला. इन्कम इथे तुम्ही कॅटेगरी त्याची देऊ शकतात. इथे ड्रॉपडाऊनमध्ये आता कॅटेगरीज तो दाखवत नाही, म्हणजे क्रिएट करावी लागेल. ठीक आहे, इथे आपण डेट देऊ त्याची. ठीक आहे, टुडेज डेट मी इथे देऊन टाकतो. अकाउंट ऑप्शन, सेविंग अकाउंट, त्याच्यानंतर नोट्स तुम्हाला काही इथे लिहायचं असेल डिस्क्रिप्शन ते तुम्ही लिहू शकतात. Income from discount, okay, something काहीतरी तुम्ही लिहून टाकला आणि इथे ॲड ट्रान्झॅक्शनला तुम्ही क्लिक करायचं आहे. इथे समथिंग तुम्हाला कॅटेगरी ॲड करावी लागेल. आपण बघूया इथे कॅटेगरीज क्रिएट करता येतात का. म्हणजे या ठिकाणी मी याला पहिले कॅन्सल करतो. इथे कॅटेगरीज क्रिएट करण्यासाठी ऑप्शन आहे का बघा, आहे बघा. इथून मी कॅटेगरीज क्रिएट करू शकतो. एक दोन कॅटेगरीज मी पहिले ॲड करून घेतो. बघा आता इथे कॅटेगरीजमध्ये कॅटेगरीचं नाव द्यायचं आहे, म्हणजे एक्सपेन्सेसची कॅटेगरी. समजा इलेक्ट्रिसिटी बिल ही एक एक्सपेन्सची कॅटेगरी मी क्रिएट केली. ठीक आहे, एक कॅटेगरी इथे क्रिएट झाली. अजून आपले खर्च कोणते राहू शकतात, इलेक्ट्रिसिटी बिल, नंतर मोबाईल रिचार्ज. ठीक आहे, अशा पद्धतीने खर्चाचे प्रकार तुम्ही इथे ॲड करून घ्या. इन्कमचे प्रकार पण तुम्हाला इथे ॲड करता येतील. ॲड कॅटेगरीमध्ये इथे तुम्ही इन्कम ॲड करून घ्या. इन्कम कुठून कुठून येऊ शकतो आपल्याला, आपल्याला बँकेकडून इंटरेस्ट मिळालं, इंटरेस्ट फ्रॉम बँक हा एक आपला समजा इन्कम सोर्स आहे. त्यानंतर आपण अजून इन्कमची एक कॅटेगरी घेऊ. आपण प्रॉडक्ट सेल केला, त्याच्यातून आपल्याला काहीतरी प्रॉफिट मिळाला, प्रॉफिट फ्रॉम सेल्स. काय तुम्हाला जे इन्कमच्या कॅटेगरी द्यायच्या तुम्ही देऊ शकता. आणि ह्या कॅटेगरीमध्ये इथे ट्रान्झॅक्शन्समध्ये तो तुम्हाला दाखवेल आता. ठीक आहे, आता मी एक ट्रान्झॅक्शन इथून ॲड करतो बघा. आता मी इन्कमचं ट्रान्झॅक्शन ॲड करतो. मला 200 रुपये इन्कम मिळाला आणि कॅटेगरीमध्ये ती लिस्ट दाखवेल तो. इथे इंटरेस्ट फ्रॉम बँक मला ते मिळाले आहेत. इथे कोणत्या तारखेला मिळालं, 14 तारखेला सेविंग अकाउंटमध्ये ते मी जमा केले. इथे मी इथे दिलं इंटरेस्ट रिसिवड.
ठीक आहे, आणि इथे ॲड ट्रान्झॅक्शनला मी क्लिक करतो. बघा, हे ट्रान्झॅक्शन या लिस्टमध्ये ॲड झालं. बघा, कंप्लीट जसं एखादं सॉफ्टवेअर, स्टँडर्ड सॉफ्टवेअर जसे आपण बनवतो तशा पद्धतीने हे इथे ॲड होताना दिसतंय. मी आता एक एक्सपेन्सचं ट्रान्झॅक्शन ॲड करून बघतो. बघा, इथे मी ॲड करतो, इथे एक्सपेन्स 100 रुपये खर्च झाला आणि तो खर्च कशावर झाला? मोबाईल रिचार्ज करण्यासाठी झाला. आजच केला 14 तारखेला आणि इथे सेविंग अकाउंटमधून केला आणि इथे मी लिहिलं मोबाईल रिचार्जसाठी झालेला खर्च आणि ॲड ट्रान्झॅक्शन करतो. बघा, आता माझ्याकडे ऑल टाईप्स जर बघितले तर हे एक्सपेन्स व्हाउचर दिसतंय आणि हे इन्कम व्हाउचर दिसतंय. आता मी डॅशबोर्डला जातो. इथे बघा, या ठिकाणी डॅशबोर्डमध्ये साईडला इथे दिसतंय बघा, मोबाईल रिचार्जवर 100 रुपये खर्च झाला आहे आणि इंटरेस्ट फ्रॉम बँक मला 200 रुपये मिळाले या ठिकाणी. ठीक आहे, आता इथे आपल्याला हा जो डॅशबोर्ड आहे याच्यामध्ये कुठल्या महिन्याचा आपल्याला डॅशबोर्ड बघायचा आहे, दिस मंथ. इथे आपण त्याला दिस मंथ सिलेक्ट करू आणि रिफ्रेश करून बघू याला. ठीक आहे, ह्या महिन्याचा तो डॅशबोर्ड कसा दाखवतो बघा. आता या ठिकाणी हे बघा, इथे दाखवतो बघा, इन्कम 200 रुपये झाला होता, एक्सपेन्स झाला 100 रुपये, नेट बॅलन्स माझ्याकडे 100 रुपये आहे. ठीक आहे, म्हणजे अतिशय प्रॉपर पद्धतीने काम करतोय. तुम्ही रिपोर्ट्समध्ये बघा, तुम्हाला सगळ्या प्रकारचे रिपोर्ट्स पण तो दाखवतोय. एक कंप्लीट स्टँडर्ड सॉफ्टवेअर ज्याला म्हणतो आपण तसं तो तयार करतो. इथून तुम्ही एक्सपोर्टसुद्धा करू शकतात बघा रिपोर्ट. आता तो त्याची SCV file export केली त्याने आणि ही SCV file जी आहे ती तुम्ही एक्सेलमध्ये ओपन करून बघू शकतात. ही बघा, ही SCV file जी आहे ट्रान्झॅक्शन, ती बी इथून ओपन केली तर ती एक्सेलमध्ये ओपन होईल. बघू आपण त्याचं एक्सपोर्ट करण्याचा फॉर्मॅट देखील किती. बघा, आता इथे जो रिपोर्ट तयार झाला म्हणजे एक्सेलमध्ये त्याने आपल्याला जो एक्सपोर्ट करून दिलेला रिपोर्ट आहे तो देखील अतिशय सुंदर आहे. बघा, कंप्लीट डिटेलमध्ये आपल्याला सगळं तो दाखवतोय की एक्सपेन्सेस आणि इन्कम्स वगैरे कशा पद्धतीने झाले. तर ही देखील फॅसिलिटी तो आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड करतोय की तुम्हाला तुमचा जो रिपोर्ट आहे तो या ठिकाणी बघता येऊ शकतो. आता हे जे अशा पद्धतीने Replit Agent 3 जो आहे तो एक कंप्लीट ॲप्लिकेशन आपल्याला बिल्ड करून देतो आणि त्याचा डेमो आपण आता बघितला. जस्ट अगदी प्रोफेशनल सॉफ्टवेअर तो आपल्याला रेडी करून देतो. तुम्हाला तुमच्या फ्री अकाउंटमध्ये 10 ॲप्स असे बनवता येऊ शकतात आणि जर तुम्हाला वाटलं की असे सॉफ्टवेअर्स किंवा ॲप्स तुम्हाला लोकांना बनवून द्यायचे आहेत, तुम्ही तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकता आणि त्याच्यातून तुम्हाला भरपूर पैसा या ठिकाणी कमवता येऊ शकतो. म्हणजे आता सॉफ्टवेअर बनवणं किंवा ॲप बनवणं हे आपल्या काय म्हणू की अगदी बोटांच्या टिप्सवर येऊन गेलेलं आहे. अगदी सहज तुम्ही बोटं चालवायचे, फटाफट तुमचा ॲप जे आहे तो तुमचा Agent 3 जो आहे तो तयार करून देऊ शकतो. अतिशय प्रोफेशनल पद्धतीने तो वर्क करतो आणि कंप्लीट सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग फील्डमध्ये जशा ॲक्टिव्हिटी होतात ते अनालिसिस पासून तर डिप्लॉयमेंट पर्यंत सगळ्या ॲक्टिव्हिटी तो तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे करून देऊ शकतो आणि हे तुम्ही आता जस्ट बघितलं. तर मंडळी, आजची व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि तर मग तुम्ही तिला लाईक करून घ्या, कमेंट करा चॅनलवर नवीन असाल तर मग नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि आपण पुन्हा भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.